नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बेसन पीठ, दही, मलाई काही न वापरता अतिशय चटपटीत अशी हिरव्या mirchichi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता बऱ्याच वेळा काय होतं, घरात भाजीला नसतं, अशा वेळेस तर फ्रीजमध्ये मिरच्या असतातच, पण ही मिरची मी जी आपण वडापावसाठी वापरतो तीच मिरची घेतलेली आहे. ही कमी तिखटवाली मिरची आहे. आता ही मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा, आपल्याला पूर्ण आरपार करायची नाही, तर फक्त आपल्याला वरचेवर अशा साईडने ही कट करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने पूर्ण कट करायची आहे. यामुळे काय होतं, आतपर्यंत छान असा मसाला मुरला जातो आणि यामध्ये जास्त बीसुद्धा नसतं, ही मिरची तिखट नसते. अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या ह्या कट करून घेऊ. इथे सगळ्या मिरच्या अशा पद्धतीने कट केलेल्या आहे. तर इथे ही मिरची मी शंभर ग्रॅम घेतलेली आहे. तुम्हाला थोडक्यात जर करायची असेल तर तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता. अतिशय सुंदर आणि टेस्टी ही भाजी तयार होते. आता ह्या भाजीसाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. बघा, इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, एक चमचा बडीसोप. बडीसोपमुळे छान अशी भाजीला चव येते. त्यानंतर सहा ते सात लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि पाणी न घालता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण जाडसर हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो हा सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे, पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथे भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तेल. अगदी पोहे खायचा जो आपला चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे घेतलेले आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचे आहे हे सगळ्या मिरच्या आणि त्यानंतर अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आपल्याला तीन ते चार मिनटे ह्या परतून घ्यायच्या आहे. म्हणजे काय होतं, ह्या मऊ होतात आणि जो उग्र वास असतो, थोडासा कडवट वास असतो किंवा चव असते ती पूर्णपणे कमी होते. तर इथे आपली मिरची परतून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊ. आता जे राहिलेलं तेल आहे त्या तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी, दोन चिमूट हिंग. हा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, मोहरी आणि हिंग. आणि त्यानंतर आपण जे वाटण केलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
आता हे वाटण आपण सगळं कच्चं घेतलेलं आहे, कच्चं बनवलेलं आहे. त्यासाठी आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हलकंसं सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, याचा कच्चेपणा सगळा कमी होईल. तर बघा, वाटण छान असं परतून घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहे. आता इथे घालायचं आहे आपल्याला छोटा अर्धा चमचा हळद पावडर, त्यानंतर छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, त्यानंतर एक चमचा इथे आपल्याला धना पावडर घालायची आहे, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कारण मिरची ज्यावेळेस आपण परतली त्यावेळेससुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ आपल्याला घालताना हे बेतानेच घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये पाव कप पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. बघा पाणी घातलेलं आहे आणि यावरती आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. तर इथे आपलं वाटण, कोरडे मसाले सगळं छान असं शिजलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण टोमॅटोची पेस्ट केली ती सगळी यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मिक्स करायचं आणि त्यानंतर यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे तेल सुटेपर्यंत, पण अधूनमधून हे हलवून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटोसुद्धा छान असं शिजलेलं आहे आणि अधूनमधून मी हे हलवून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता रोज रोज त्याच त्याच भाज्या खायच्या, कारण उन्हाळा आहे, कडधान्य खावं लागतं. तर अशी ही वेगळी जर तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी जरी भाजी केली तर खूप चवीला छान लागते. तुम्ही ही भाजी डब्यावर सुद्धा नेऊ शकता, घरीसुद्धा पाहुणे मंडळी जरी आली तर त्यांच्यासाठी नवीन वेगळं काहीतरी हे तुम्ही बनवू शकता. तर बघा यामध्ये आपण आता ज्या तळलेल्या मिरच्या आहे त्या आपल्याला घालून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर यामध्ये पुन्हा आपल्याला पाव कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे.
तर इथे पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर आणि त्यानंतर इथे आपल्याला अगदी थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. आता कसुरी मेथी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पुदिन्याची वाळलेली पानेसुद्धा अशी चुरगळून घालू शकता. एकदम चटपटीत अशी ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, तोंडी लावू शकता किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, डब्याला नेऊ शकता. कधी जर तुम्हाला जर भाजी करण्याचा कंटाळा आला तर अशी मिरच्यांची भाजी तुम्ही जरूर करून बघा. भाकरी खाणारे दोन भाकरी नक्कीच खातील आणि चपाती खाणारे सुद्धा दोन भाकरी नक्कीच खातील, एवढी ही टेस्टी mirchichi bhaji तयार झालेली आहे. तर अशा ह्या पद्धतीने तुम्ही mirchichi bhaji जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.